अरे नमस्कार मित्रांनो, इथं ज्यांचं कोणाचं फॉरेस्टचं नागपूरला ग्राउंड असेल त्यांनी खापरीमध्ये इथं मारुती महाराजचं मंदिर आहे, तिथं शिरसाट भाऊ आहे, तिथं त्यांनी राहणे खाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यासाठी इतरत्र कुठंही झोपेची व्यवस्था विद्यार्थ्यांना करू नये. इथं येऊन इथं छान प्रकारे ॲक्वाच्या कॅना आणि सगळ्या गोष्टी आपण पाहतच आहात. आपले मित्रपरिवार आहे. खाण्याची पण चांगल्या प्रकारची सुविधा केलेली आहे. तर ज्यांना कोणाला ज्यांचं कोणाचं ग्राउंड असेल त्यांनी खापरी इथं येऊन इथं मेट्रो स्टेशनला उतरून एक मारुतीचं मंदिर कोणालाही विचारायचं आणि इथं संपर्क साधायचा आणि इथं सुविधाचा उपभोग घ्यायचा. ठीक आहे मित्रांनो.